तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. कणकवलीच्या रेल्वे स्थानकाचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. जवळपास हे काम अंतिम टप्प्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ आणि सावंतवाडी या रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं काही महिन्यांपूर्वी हाती घेतलं होतं. त्यातील कणकवली रेल्वे स्थानकाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार कणकवलीमधील महत्त्वाचं असणारं हे रेल्वे स्थानक सुशोभीकरण करण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी देखील पाठपुरावा केला. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी विशेष मेहनत घेतली. स्वतः ते या कामाचे अपडेट घेतात. रात्रीच्या वेळी अचानक फील्ड व्हिजिट करून देखरेख ठेवतात. त्यामुळे शेवटच्या टप्प्यातील काम सुरू आहे. यामध्ये गार्डनिंग, फुटपाथ, पार्किंग, प्रवाशांची बैठक व्यवस्था, येण्या जाण्यासाठीचा रस्ता, बस स्टॉप, प्राण्यांचे स्टॅच्यू, प्रवेशद्वारावरील कमान ही सर्व कामं आता पूर्णत्वास येत आहेत. ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलं संध्याकाळी गार्डनमध्ये येऊन फेरफटका देखील मारतायत. उत्कृष्ट दर्जाचं सुशोभीकरण कणकवली रेल्वे स्थानकाचं होत आहे. कणकवली वासीय रेल्वे स्थानक पाहण्यासाठी या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे कणकवलीच्या पर्यटनात रेल्वे स्थानकाच्या या सुशोभीकरणामुळे भर पडणार आहे. त्यामुळे आतापासूनच कणकवलीच्या रेल्वे स्थानकाची सध्या जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. उमेश बुचडे, Kokansad live, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.